और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. मराठी भाषेसह पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा महत्त्वाचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी घेतला. त्यामध्ये बंगाली, पाली, प्राकृत, आसामी या भाषांचा समावेश आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी जगभरातील मराठी माणसांकडून अनेक वर्षापासून होत असलेली मागणी केंद्र सरकारने अखेर मान्य केली. भाजपा पक्ष कार्यालय मोरवाडी, पिंपरी, पुणे येथे मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याने पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी पक्षनेते ज्ञानदेव ढाके, शहर सरचिटणीस म- संजय मंगोडेकर, मंडल अध्यक्ष राजेंद्र बाबर पिंपरी, मंडल अध्यक्ष सोमनाथ भोंडवे चिंचवड विधानसभा, कोमल शिंदे, विजय शिंदकर, योगेश चिंचवडे, संजय परळीकर व तसेच अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
मराठी मायबोली मराठीची.
मी मराठी, आम्ही मराठी, मी मराठी, माय बोली मराठीचा, माय बोली मराठीचा, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदी सरकारचा जय भवानी, भारत माता की, माय बोली मराठी भाषेचा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जमलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बंधू भगिनी, आपण आज या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून जो दर्जा दिला त्याबद्दल आपण इथे अभिनंदन आणि आनंदोत्सव साजरा करण्यासाठी एकत्रित आलोय. अभिजात दर्जा जो आहे तो त्या भाषेला मिळतो ज्याचा इतिहास पंधराशे ते दोनशे वर्षापूर्वीचा असतो आणि ज्याचं साहित्य हे अनमोल असतं, अशाच भाषेला अभिजात हा दर्जा मिळतो. आज आपल्या मराठी भाषेबरोबरच आसामी आणि बेंगॉली भाषेला देखील हा दर्जा मिळाला आहे. त्यामुळं आपलं सगळ्यांचं एक हा आनंदोत्सव आहे आणि हा आनंदोत्सव कोणामुळे मिळाला तर भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळींनी जो महाराष्ट्राच्या कायम म्हणजे केंद्राकडे मागणी केली आणि सातत्याने पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला आज यश मिळालं आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी ट्विट करून हे जाहीर केलं की मराठी भाषेला देखील हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि हा दर्जा आताच मी तुम्हाला सांगितलं की कोणाला हा दर्जा दिला जातो, ज्याचं साहित्य हे खूप अनमोल असतं, जे पंधराशे ते दोन वर्षापूर्वीचं आहे आणि ही मराठी भाषा आपली त्या सगळ्या नियमांमध्ये बसल्यामुळे आपल्याला हा दर्जा मिळाला आहे. आणि मी आज भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराकडून आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आणि आपल्या राज्याचे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि सर्व नेते मंडळी यांचं अभिनंदन करतो आणि हा आनंदोत्सव आपण इथे पेढे वाटून साजरा करणार आहोत. यानंतर मी आपल्या शहराचे नेते माननीय नामदेवराव ढाके यांना विनंती करतो की त्यांनी देखील थोडंसं आनंदोत्सवात साजरा बोलावं.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी मराठी, मी मराठी, मी मराठी. खरं म्हणजे केंद्र सरकारकडून आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जो मराठी भाषेला अभिजात दर्जा या ठिकाणी दिला त्याबद्दल प्रथमतः मी भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं या ठिकाणी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो. तसेच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे अनेक वर्षापासून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी विविध संघटना, सामाजिक संघटना, संस्था या ठिकाणी आपापल्या क्षेत्रा माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. रंगनाथ पठारे यांच्या समितीने जो प्रस्ताव त्या ठिकाणी केंद्र सरकारला पाठवला आणि त्यानंतर मागच्या वर्षी म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला याचा पाठपुरावा करण्यासाठी ज्ञानेश्वर मुळे समितीचा स्थापना या ठिकाणी आपल्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि या मंत्रिमंडळाने केली आणि पाठपुरावा समितीने सातत्यानं पाठपुरावा केला. कुठलंही काम म्हणलं की त्याच्या मागे पाठपुरावा लागतो आणि म्हणून ज्ञानेश्वर मुळे साहेबांच्या माध्यमामधून या ठिकाणी पाठपुरावा समितीची निर्मिती झाली. आणि काल आपल्या देशाचे पंतप्रधान केंद्रीय केंद्र सरकारने जो ऐतिहासिक असा मराठी भाषेच्या मराठी माणसाचा गौरव व्हावा अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि आज संपूर्ण राज्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येक मराठी माणसाला वाटतं की या मराठी भाषेला जो जी भाषा जगाच्या पाठीवरती कुठल्याही सगळ्या देशांमध्ये आहे, साता समुद्रा पलीकडे या मराठी भाषेचा झेंडा रोवला जातो, अशा सगळ्यांचं ऊर भरून येऊन गर्वानं या ठिकाणी मराठी भाषेला अभिजित दर्जा अभिजात दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. खरं म्हणजे अभिजात दर्जा मिळाल्याच्या नंतर या राज्यामध्ये संशोधन केंद्र उभारली जाणार आहेत. या संशोधन केंद्राच्या माध्यमामधून साहित्याची निर्मिती होणार आहे आणि या संशोधन केंद्राच्या माध्यमातून रोजगार निर्मिती सुद्धा होणार आहे. आणि म्हणून ही अभिजात भाषा दर्जा मिळाल्याच्या नंतर आता हळूहळू या भाषेला वेगवेगळ्या अंगानं त्या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये या ठिकाणी उंची प्राप्त झालेली आहे. संत परंपरा असणारी ही आपली मराठी भाषा, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत एकनाथ महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, यांनी जी काय या ठिकाणी आपलं साहित्याची निर्मिती केली आणि एका एका ओवीमधून एखाद्या व्यक्तीने पीएच डी करावी अशी एवढी मोठी परंपरा आपल्या या भाषेला आहे. आणि म्हणून अनेक वर्ष असलेली त्याच्यामध्ये साहित्य आहे, अशा असणाऱ्या भाषांपैकी मराठी भाषा होती. परंतु आज केंद्र सरकारचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, मोदी साहेबांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यामुळे आज संपूर्ण राज्यामध्ये एक मराठी अस्मिता जपण्याचं काम खरं म्हणजे केंद्र सरकारने केलेलं आहे. त्यामुळे मी केंद्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करेल आणि राज्य सर राज्य सरकारचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करेल. आणि विशेष करून या राज्याचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या काळात सुद्धा याला गती मिळाली आणि मागच्या वर्षी तर त्यांनी समिती तयार करून पुन्हा या आपल्या अभिजात दर्जा मिळण्यासाठीचा प्रयत्न हा सातत्याने ठेवला. त्यामुळे मी या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे सर्व केंद्र राज्य सरकारमध्ये असणारं मंत्रिमंडळ त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं आमच्या उपस्थितांच्याकडून या ठिकाणी पुन्हा आपलं नरे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांचं मी या ठिकाणी पुन्हा अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.